हा, नमस्कार दादा.
नमस्कार.
मी doctor Ganesh Patil Pote, S R T सेवक. आज अ, दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, चापनेर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथील प्रगतशील शेतकरी. अ, दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव आत्माराम नामदेवराव अवकाळे, अं, राहणार चापनेर, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी गेल्या चार वर्षापासून एस आर टीची शेती करतो आहे आणि एस आर टी शेती केल्यामुळं माझ्या शेतीच्या उत्पन्नामध्ये अं, भरमसाठ वाढ झाली. त्याच्यानंतर जो अं, मेहनतीचा खर्च जो असतो अं, अं, शेती तयार करण्याचा, तो मला अगदी शून्य टक्क्यामध्ये मिळाला असल्यामुळं माझ्या वर्षाकाठी तीन साडेतीन लाख रुपये जवळपास वाचतात. कारण अं, गेली चार वर्षापासून मी जे एस आर टी शेती करतो ना, तर प्रथम सोयाबीन, नंतर हरभरा, परत ते शेत तसंच ठेवून परत सोयाबीन आणि परत हरभरा, अशा प्रकारे मी जवळपास तीन वर्ष या शेतामध्ये अं, हे पीक घेतलेलं आहे. आणि आज रोजी माझी जी शेती काही चिभड जमीन होती, त्या चिभड जमिनीमध्ये मला पूर्वी ज्या शेतामध्ये दोन एकर शेत आहे गावाजवळ, त्या शेतामध्ये फक्त बारा ते तेरा क्विंटल, अं, बारा ते तेरा कट्टे सोयाबीन निघायची. परंतु आज रोजी मी एस आर टी करत असल्यामुळं त्या नालीतून पाणी वाहून जाते आणि आज मला तीस पस्तीस कट्टे हे सोयाबीनचं पीक अं, दोन एकरामध्ये निघत आहे.
तुम्हाला एस आर टी शुन्य मशागत तंत्र याबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली?
अं, माहिती म्हणजे एक अं, कार्यक्रम झाला होता, मला वाटतं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आणि त्या ठिकाणी दादा भडसावळे दादा आलेले होते. त्यावेळेस मी माझ्या मुलाला तिथं पाठवलं. भडसावळे दादाचे जे पुस्तकं होते ते त्याने घरी आणले आणि त्याने सर्व मला माहिती सांगितली. माहिती सांगितल्यानंतर मी सर्व ते अं, वाचलेलं होतं, कारण मी बरेच दिवसापासून फक्त नांगरटी न करता नुसत्या रोटर रोटरवर शेती करत होतो. किमान दहा वर्षापूर्वी मी नांगरटी बंद केलेली आहेत आणि आज आता हे चार वर्ष झाली माझी या शेतामध्ये कसल्याही प्रकारची हालचाल न करता मी अं, ही एस आर टी पद्धतीने शेती करतो आहे.
आता तुमचं एकूण क्षेत्र किती आहे दादा एस आर टी वर?
माझं एकूण क्षेत्र माझ्याकडे पूर्ण अठरा एकर जमीन आहे आणि पूर्ण अठराच्या अठरा एकरामध्ये मी एस आर टी पद्धतीने शेती करतोय.
आता गेल्या चार वर्षापासून तुम्ही या तुमच्या ए, शेतीमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारची नांगरणी, रोटेटर केलेली नाही?
नाही, काहीच नाही करत आहे.
बरं, त्याच्यामुळे तुम्हाला काही असा साईड इफेक्ट वाटला का, की उत्पन्न घटलं तुमचं का असं अधिक व- काय काय जाणवलं तुम्हाला?
नाही ना बे नाही नाही, उत्पन्न वगैरे काही घटलं नाही, पण उलट ब- उत्पन्न वाढलेलं आहे. कारण ज्या शेतामध्ये अं, कुठल्याही प्रकारच्या हालचाल न होता जर जमीन त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढत असेल, कारण मुळे शेताचे जे अं, दसकटं असतात ते जागच्या जागी ते मुरून जातात. त्याच्यामुळे त्या जमिनीतले जे जे जीवाणू आहेत ते वाढलेले आहेत आणि त्याची आज रोजी माझ्या जमिनीची सुपीकता वाढली असल्यामुळं मला उत्पन्नामध्ये भरमसाठ अं, वाढ झालेली आहे.
आता या ठिकाणी आपण प्रत्यक्ष बघू शकतो, एकदम सुंदर प्रकारचं दादांचं सोयाबीन हे आलेलं आहे. खालील टो- जमिनीपासून तर टोकापर्यंत पूर्ण शेंगा ब- अ, नी ब- भरलेलं आहे. आणि या ठिकाणी बघू शकता आपण, पूर्ण असं पाणी वाहू लागलं खळखळ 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 या जमिनीमधून. पूर्ण एक पाच पाचच्या मोटरचा दांड या ठिकाणी वाहत असताना सुद्धा एक तुमचं एकही झाड असं खराब झालेलं नाही.
नाही नाही, कुठल्याही प्रकारचे झाड नाही.
आहे की नाही दादा?
खराबच.
आता या ठिकाणी आपण बघू शकता, हे पारंपरिक पद्धतीने केलेलं सोयाबीन आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बेड वगैरे पाडलेले नाही. तर आपण बघू शकता या जमिनीची काय हाल अवस्था आहे आणि फक्त बांध आडवा आहे या ठिकाणी. आणि दादांनी आत्मा आत्माराम पाटील अवकाळे यांनी एस आर टी पद्धतीनं शून्य मशागत तंत्रानं शेतीचा अवलंब केल्यामुळं आज एवढं प्रचंड पाणी वाहत असताना सुद्धा त्यांच्या सोयाबीनचं एकही झाडाचं नुकसान झालेलं नाही. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता दादा, की शेतकऱ्यांनी एस आर टी तंत्र स्वीकारायला पाहिजे का नाही?
नाही नाही, शेतकऱ्यांना तर इथून भविष्यामध्ये काळाची गरज आहे. कारण आपण जे आता आपण स्वतः करता शेती करतो असं म्हटल्यापेक्षा आता पु- पुढे येणारी जी शेती आहे ती भविष्यामध्ये आपल्या पिढीकरता शेती करणार आहोत. कारण जर आपण आज रोजी भरमसाठ जर औषधी, खत, तणनाशक जर वापरत गेलो आणि ती जर शेती जमीन या अं, विषमुक्त झाली, त्याकरता भविष्यामध्ये आपल्याला या तणनाशकावर, अं, आपला अं, कीटकनाशक आणि रासायनिक खतावर अवलंबून न राहता प्रत्येक शेतकऱ्याने एस आर टीकडे वळायला पाहिजेत. आज माझं शेतकऱ्यांना विनंती आहे, त्यांनी सुद्धा शेती या पद्धतीने करायला हरकत नाही. कारण मी माझ्या स्वतःहून सांगतो की माझं उत्पन्न पूर्वीपेक्षा दीडीनं वाढलेलं आहे. ज्यावेळेस मला म- शे- पूर्ण शेतामध्ये मी ज्यावेळेस आठ दहा एकर हरभरा पेरायचो तर चाळीस पंचेचाळीस कट्टे हरभरे व्हायचे. आज मी दहा एकर जर हरभरा पेरला तर मला शंभर एकशे दहा कट्टे हरभरा निघतात, डॉलर हरभरा.
अं, धन्यवाद दादा, तुम्ही एस आर टी पद्धतीने शेती करत असल्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला चांगलं चांगलं उत्पादन हो एस आर टीच्या माध्यमातून अशी शुभेच्छा देतो. आणि शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त एस आर टी पद्धतीनं या अं, शून्य मशागत तंत्राकडे वळावं अशी मी विनंती करतो. आणि दादांचा मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो तीन ऐंशी पन्नास शहात्तर.
ज्या शेतकऱ्यांना एस आर टी बद्दल अधिक माहिती हवी असेल तर दादांच्या नंबरवर संपर्क साधू शकता. माझा नंबर आहे ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस, या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता.
ज- अर्ध्या रात्री फोन करा, आम्ही तुम्हाला एस आर टी बद्दल निसंकोचपणे मोफतमध्ये माहिती देऊ. याला कुठल्याही प्रकारचा चार्ज वगैरे लागत नाही. तरी ज्या शेतकऱ्यांना एस आर टी करायची आहे त्यांनी आवर्जून दादाशी किंवा माझ्याशी संपर्क साधा. आता या ठिकाणी तुम्ही आता प्रत्यक्ष बघितलं, एवढं पाणी वाहत असताना सुद्धा याच्यामध्ये एकही झाड सोयाबीनचं खराब झालेलं नाही. आणि इथंच बघू शकता तुम्ही परत एस आर टी न केल्यामुळं तेथील सोयाबीनची काय अवस्था आहे, एकाही झाडाची उंची बी वाढलेली नाही, काहीच नाही. आता या ठिकाणी गावातीलच एक दादा आलेले आहे. दादा, तुमचा परिचय द्या एकदा, अगोदर तुमचं नाव सांगा.
बाबूराव रंगनाथ पवार, चापणे.
बरं, तुम्हाला काय वाटतं दादा या एस आर टी बद्दल?
हे हे चांगलं आहे.
आता दादांनी जे शून्य मशागत तंत्र अवलंबल्यामुळं त्यांना फायदा झालेला आहे की नाही?
दुप्पट फायदा झाला.
आणि बाजूच्या शेतकऱ्यांचं काय झालेले हाल?
हे वाढ फुटले ना समान असल्यामुळं.
आहे का नाही?
दांड केला असता तर जरा पाणी पास झाला असता याच्यात.
बेड असतात तर वाचले असते, आहे की नाही?
वाचलं हा, बेडनं जरा फरक झाला.
तुम्ही पण शेतकऱ्यांना काय सांगू शकता बरं दादा?
बेड करून दांड काढून त्याच्यात तर चांगल्या पद्धतीने पाणी निघून जाईल आणि माल चांगला होईल जोमदार.
धन्यवाद दादा मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.